shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा मार्च, वार सोमवार आणि आज आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून विधिवत गणपती बाप्पांची पूजा केली जाते. हे व्रत केल्याने जीवनातील रखडलेली कामे पूर्ण होतात, तसेच सुख समृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की या चतुर्थीला गणपतीच्या बारा नावांचे स्मरण केल्याने जीवनातील दुःख हे कमी होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येकाच्या वाटेतील संकट तो दूर करतो असे म्हटले जाते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास त्यामध्ये यश मिळते. तसेच हे व्रत केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होऊन सर्व दोष आणि पापांपासून मुक्ती मिळते. गणपतीला विघ्नहर्ता देखील म्हटले जाते. त्यानुसार या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात, तसेच आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच महिलांनी हे व्रत केल्याने त्यांच्या मुलांना दीर्घ आयुष्य मिळते आणि विवाहिक जीवनात कधीही समस्या येत नाही. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
कारण ही जी वेळ असते तर ही वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच त्यांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे आणि इच्छापूर्ती देवता सुद्धा मानले जातात. आणि म्हणून आपण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला त्यांची पूजा केली तर त्यांचा आशीर्वाद हा कायम आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावरती राहत असतो. संकष्टी चतुर्थीला ज्या घरामध्ये हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. तसेच गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद त्या कुटुंबावरती राहत असतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो घरातून बाहेर जात असेल किंवा घरामध्ये सुख शांती नसेल, घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा नसेल, सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही वाद नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामधील इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये हे वाद असेल किंवा घरातील मुलांची प्रगती होत नसेल, सतत घरामध्ये आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि म्हणून आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी अडथळे येत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायातून त्या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते झालेले नक्कीच आपल्याला जाणवत असतात. आता हा उपाय आपण संध्याकाळी करणार आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला दिवसभरामध्ये आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा आवर्जून करायची आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, आरती करायची आहे आणि यानंतर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा कापूर डाळीचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल.
त्यावरती आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याचा एक तुकडा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला त्या कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. सर्वप्रथम तो कापूर तुम्हाला तुपामध्ये भिजवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला वरून ठेवायचा आहे. खोबऱ्याचा जो पांढरा भाग असतो तर त्यावरून तुम्हाला या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यानंतर त्यावरून आपल्याला तीन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची जी असते तर ती ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. घरात जर लहान मुलं हट्टीपणा करत असेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल तर त्या मुलांवरून हे चिमूटभर काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर हे चिमूटभर काळे तीळ देखील तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला कापरावरती टाकायचे आहेत. यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आहे. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा हे भांडं काही वेळासाठी तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ते भांडं पुन्हा तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यामधल्या वस्तू जळाल्यानंतर जेव्हा हे शांत होईल तेव्हा ते खोबऱ्याचा तुकडा जो असणार आहे तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा घराच्या बाहेर कुठे टाकायला जागा असेल तर तिथे टाकून द्यायचं आहे. ते खोबरं जे आहे तर ते खायचं नाही. त्यामध्ये आपल्या घरातील सगळी नकारात्मकता जी आहे तर ती आलेली असते आणि म्हणून ते खोबरं जे आहे तर ते खाल्लं जात नाही, ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा उपाय करत चला. तुमच्या घरात कितीही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, सकाळ संध्याकाळ दुपार सतत अगदी कोणत्या गोष्ट कोणत्या गोष्टीवरनं वाद होत असेल, दोघांमध्ये अजिबातच पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दर चतुर्थीला दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा घ्यायच्या, त्या प्रज्वलित करायच्या आणि दोघांनी मिळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमच्या नात्यात गोडावा निर्माण होण्यासाठी, तुमच्या नात्यातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. करून पहा, शंभर टक्के तुमच्या नात्यात कितीही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील.
तसेच घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, बघा बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये सर्वजण कष्ट मेहनत करतात परंतु कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा कष्ट मेहनत करून भरपूर पैसा येतो परंतु पैसा आला की तो टिकत नाही, काही ना काही कारणाने पैसा हा निघून जातो. सतत इतर लोकांकडून उधार पैसे घेण्याची वेळ येते, कर्ज घ्यावं लागतं. अशा समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला दररोज रात्री स्वयंपाक झाल्यानंतर झोपण्याच्या अगोदर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या तुम्हाला जाळायला सुरुवात करायच्या आहेत. फक्त एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करून पहा, नक्कीच आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या तुमच्या दूर होतील, कुठेतरी पैशाला पैसा लागायला सुरुवात होईल. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.